शुक्रवारी दुपारी चिखली रोडवर बुलढाणा हादरलं. हॉटेल नागारा समोर भरदुपारी एका 19 वर्षीय तरुणावर चाकूने सपासप वार झाले. सनी जाधव तरुण, उमदा, मेहनती स्वभावाचा. प्रेमातला एक छोटा वाद त्याचं संपूर्ण आयुष्य हिरावून नेईल असं कुणालाच वाटलं नव्हतं. धामणदरी परिसरातील सनी जाधव हा अलीकडच्या काही दिवसांपासून एका विशिष्ट कारणामुळे त्रस्त होता. कारण होतं जुनं प्रेमसंबंध. मिळालेल्या माहितीनुसार देवराज नावाचा एक तरुण सतत सनीच्या मागे लागलेला होता. सनी आपल्या मित्रांना सांगायचा, तिचा माझ्याशी काहीही संबंध नाही, मी त्या प्रकरणातून बाहेर आलोय. पण देवराजला हे पचवता आलं नाही. तो सतत सनीवर संशय घेत राहिला. शुक्रवारी संध्याकाळी सनी चिखली रोडवरील संजीवनी मार्बलजवळ जात असताना अचानक 5-6 जणांनी त्याच्यावर हल्ला चढवला. छाती, पोट, बगल, मांड्या, पायावर इतके भयंकर चाकूचे वार झाले की सनी रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. घटनेनंतर सनीला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण रक्तस्राव इतका झाला होता की सनीचा मृत्यू झाला. हल्लेखोरांमध्ये देवराज हा मुख्य आरोपी असून त्याच्यासोबत अजून 5 जणांचा समावेश आहे. सर्व आरोपी सध्या फरार असून पोलीस तपासात लागले आहेत. सनीच्या घराजवळ पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण असून अनेकांनी जिल्हा रुग्णालयात गर्दी केली होती. अनेकांच्या डोळ्यात अश्रू होते. जर प्रेमातून ब्रेकअप झाला असेल तर का एकतर्फी सुडाने जीव घ्यावा? जर सनी शांतपणे नातं संपवू पाहत होता तर त्याचा एवढा निर्दय खून का? तरुणाईने भावनांवर ताबा ठेवायला शिकायला नको का? प्रेमातून जन्मलेली द्वेषभावना कधी कधी प्रलय घडवते. एखाद्याच्या नकाराला आत्मसन्मानाने स्वीकारण्याऐवजी जर सुडाने उत्तर दिलं तर त्याचा शेवट अशा रक्तरंजित घटनांमध्ये होतो. तुम्हीही या घटनेमुळे हादरला असाल तर गुपित सत्यला Subscribe करा. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. कॉमेंट करून तुमचं मत नक्की सांगा. एकतर्फी प्रेम एवढ्या टोकाला न्यायला हवं का?